नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत समानार्थी शब्द अगदी सोप्या आणि मजेदार पद्धतीने. चला तर मग शिकायला सुरुवात करूया. आई, माता, माय, जननी. पुढील शब्द आहे वडील. बाप, पिता, जनक. आकाश, आभाळ, नभ. ढग, मेघ, जलद, अभ्र. चांदण्या, कौमुदी, चंद्रिका. पाऊस, वर्षा, पर्जन्य. चंद्र, शशी, इंदू, सोम. सूर्य, रवी, भास्कर, मित्र. वारा, वायू, अनिल, हवा. आश्चर्य, नवल, अचंबा. पक्षी, खग, विहंग, अंडज. जिव्हाळा, माया, प्रेम. गणेश, गणपती, गजानन. चतुर, हुशार, चाणाक्ष. मुलगा, पुत्र, सूत, तनय. डोळा, नयन, नेत्र, चक्षु. डोके, मस्तक, माथा. तोंड, मुख, वदन. घर, निवास, गृह, सदन. नदी, सरिता, तटिनी. मित्र, दोस्त, सवंगडी. शरीर, देह, काया, अंग.
स्तुती, प्रशंसा, कौतुक. जमीन, भूमी, धरणी. समुद्र, सागर, सिंधू. रात्र, निशा, रजनी. राजा, नरेंद्र, नरेश, नृप. पर्वत, डोंगर, गिरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द अगदी सोप्या पद्धतीने शिकले. अशाच प्रकारे मराठी व्याकरण, शब्दसंपदा, वाक्प्रचार, म्हणी आणि शालेय अभ्यासासाठी उपयुक्त असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि मराठी भाषेवर प्रेम ठेवा. धन्यवाद.